नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्यासमोर dhyasvardichaacademy YouTube channel पाहतो. मित्रांनो, महत्त्वाच्या घडामोडी. मित्रांनो, सर्वप्रथम आज 15 ऑगस्ट, सर्वांना आपल्या देशाच्या स्वातंत्र्याच्या हार्दिक शुभेच्छा मित्रांनो, सर्वांना शुभेच्छा मित्रांनो. ठीक आहे, आज आपण पाहतोय 15 ऑगस्टचे रोजचे 20 प्रश्न, प्रत्येक प्रश्न महत्त्वाचा आणि ताकदीचा, दररोज सकाळी 6:30 वाजता. ठीक आहे, ओके. कालचा प्रश्न, आजचा दिवस आहे मित्रांनो, हॅपी Independent day मित्रांनो, सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा मित्रांनो. ध्यास वर्दीच्या परिवाराकडून आपल्या सर्वांना, सर्व विद्यार्थी मित्रांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. ओके, कालचा प्रश्न होता, कोणत्या मंत्रालयाने अलीकडे नवीन अतुल्य भारत डिजिटल प्लॅटफॉर्म लॉन्च केला आहे? याचं उत्तर होतं पर्यटन मंत्रालयाने लॉन्च केला आहे. आजचा पहिला प्रश्न, महाराष्ट्र सरकारच्या दिशा अभियानचा मुख्य उद्देश काय आहे? मित्र हो, आजचा पहिला प्रश्न असा आहे की महाराष्ट्र सरकारच्या दिशा अभियानाचा मुख्य उद्देश काय आहे? महाराष्ट्र सरकारने सुरू केलेली ही योजना आहे आणि याचा काय उद्देश आहे असा आपल्याला प्रश्न विचारलेला मित्र हो आहे. तर याचं उत्तर आहे बौद्धिक अपंग विद्यार्थ्यांना समान दर्जा व दर्जेदार शिक्षण देणे, हा त्याचा मुख्य उद्देश आहे. बौद्धिक अपंगत्व असलेल्या विद्यार्थ्यांना समान दर्जेदार शिक्षण देण्यासाठी महाराष्ट्र राज्याने दिशा अभियान सुरू केले आहे. बौद्धिक अपंगत्व असलेल्या विद्यार्थ्यांना इतर विद्यार्थ्यांप्रमाणे समान आणि दर्जेदार शिक्षण मिळावे यासाठी हे अभियान सुरू करण्यात आले आहे. समान संधी, विद्यार्थ्यांना समाजात सन्मान मिळवून देणे आणि त्यांचा मुख्य प्रवाहात आणणे. शिक्षक प्रशिक्षण, शिक्षकांना विशेष प्रशिक्षण देणे जेणेकरून ते या विद्यार्थ्यांच्या गरजा पूर्ण करू शकतील. समुदायाचा सहभाग, पालक आणि समाजाच्या सहभागातून विद्यार्थ्यांसाठी एक सकारात्मक वातावरण निर्माण करणे. अभ्यासक्रम आणि तंत्रज्ञान, विद्यार्थ्यांच्या गरजेनुसार विशेष अभ्यासक्रम, आधुनिक डिजिटल शिक्षण साधने उपलब्ध करून देणे. सहयोगी संस्था, महाराष्ट्र राज्य शैक्षणिक संशोधन आणि प्रशिक्षण परिषद, युनिसेफ सारख्या संस्थांचा या अभियानाला पाठिंबा आहे. खूप पॉईंट महत्त्वाचा, युनिसेफचा सपोर्ट आहे. दुसरा प्रश्न, राजस्थान सरकारने भारतातील पहिली ड्रोन आधारित कृत्रिम पावसाची चाचणी कोठे केली आहे? लक्षात ठेवा, असा प्रश्न आपल्याला विचारलेला आहे. तर उत्तर आहे रामगढ धरण राजस्थानमध्ये केलेली आहे. ठीक आहे, हे डिटेल पाहूया. राजस्थान सरकारने या रामगढ धरणावर भारतातील पहिले ड्रोन आधारित कृत्रिम पावसाची चाचणी केली. जयपूरजवळील रामगढ धरण राजस्थान. उद्देश दुष्काळग्रस्त भागात पाण्याची उपलब्धता वाढवण्यासाठी कृत्रिम पाऊस पाडणे. तंत्रज्ञान, ड्रोनचा वापर करून क्लाउड सीडिंग प्रक्रिया केली गेली आहे. आणि रसायने चाचणीमध्ये सिल्वर आयोडाईड आणि सोडियम क्लोराईड यासारख्या रसायनाचा वापर केला आहे. फायदे, ही पद्धत पारंपरिक विमानापेक्षा जास्त अचूक, कमी खर्चिक आणि सुरक्षित आहे. हा प्रयोग भारतातील पहिला ड्रोन आधारित कृत्रिम पावसाचा यशस्वी प्रयत्न केला आहे. जयपूरजवळील रामगढ धरण राजस्थान.
तिसरा प्रश्न, केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या शताब्दी वर्ष साजरे करण्याचा कालावधी कोणता आहे असा आपल्याला सिंपलसा प्रश्न आहे मित्रांनो. तर तो आहे 1 ऑक्टोबर 2025 ते 1 ऑक्टोबर 2026. ठीक आहे. केंद्रीय लोकसेवा आयोग 1 ऑक्टोबर 25 पासून शताब्दी वर्ष साजरे केले जाईल, ते उत्सव 1 ऑक्टोबर 26 पर्यंत. UPSCच्या गुणवत्तेचे व सार्वजनिक सेवासाठीच्या वचनबद्धतेचे 100 वर्ष पूर्ण होणे. सध्या UPSCचे अध्यक्ष अजय कुमार आहेत, लक्षात ठेवा. चौथा प्रश्न, विषुववृत्त पुरस्कार 25 भारतातील कोणत्या संस्थेला देण्यात आलेला आहे? तर बीबी फातिमा स्वयंसहाय्यता गटाला देण्यात आलेला आहे. इन डिटेल पाहूया. पुरस्कार नाव संयुक्त राष्ट्र विकास कार्यक्रम व विषुववृत्त पुरस्कार 25. घोषणा 9 ऑगस्ट रोजी झाली. एकूण विजेते संघ 10. भारतातून संस्था बीबी फातिमा स्वयंसहाय्यता गट. उद्देश अन्न सुरक्षा वाढवणे, महिला व युवा सक्षमीकरण. पुरस्काराचे स्वरूप आंतरराष्ट्रीय पुरस्कार. मापदंड जैवविविधतेचे संवर्धन व शाश्वत वापर करून गरिबी कमी करणे. पात्र देश फक्त विषुववृत्तीय पट्ट्यातील कर्क आणि मकर ऋतू दरम्यानचे देश. सुरुवात 2002, वारंवारता दर 2 वर्षांनी. आणि UNDPची स्थापना 1965, मुख्यालय न्यूयॉर्क अमेरिकामध्ये आहे. ठीक आहे, माहीत असावं आपल्याला. पाचवा, कोणत्या भारतीय दूरसंचार सार्वजनिक क्षेत्रातील कंपनीचे 5G व AI मध्ये प्रगत प्रशिक्षणासाठी जागतिक तंत्रज्ञान कंपनीसोबत करार केला आहे? कोणत्या भारतीय दूरसंचार सार्वजनिक क्षेत्रातील कंपनीने? तर BSNLनी करार केलेला आहे, लक्षात ठेवा. उत्तर काय? BSNL. BSNLने 5G AI networking आणि सायबर सुरक्षा प्रशिक्षणासाठी एरिस्कोन इंडिया आणि क्यूलकॉम आणि CICO आणि नोकिया सोबत करार केला. उद्देश दरवर्षी 2000 प्लस विद्यार्थ्यांना प्रशिक्षण, दूरसंचार नोंदणी केंद्र स्थापन करणे हा त्यांचा मुख्य उद्देश आहे. सहावा, 25वी बॉक्सिंग चॅम्पियनशिप कुठे आयोजित करण्यात केली जात आहे? तर उत्तर आहे बँकॉक, थायलंडमध्ये केली जात आहे. ॲक्च्युली ही झाली आहे अंडर एक, भारताने अंडर 19 आणि अंडर 22 गटात 27 एकूण पदके मिळवलेली आहेत. हे सुद्धा आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. सातवा, जुलै 25 साठी ICC पुरुष खेळाडू ऑफ the month पुरस्कार कोणाला जाहीर झाला आहे? तर शुभमन गिलला जाहीर झालेला आहे. कोणाला? शुभमन गिल, लक्षात ठेवा. जुलै 25 साठीचा ICC पुरुष खेळाडू ऑफ the month July 25 Shubman Gill, England विरुद्धच्या कसोटी मालिकेत उत्कृष्ट कामगिरीसाठी. तो हा 4 वेळा पुरस्कार जिंकणारा पहिला पुरुष क्रिकेटपटू ठरलाय. किती टाइम जिंकलाय? 4 वेळा. आठवा प्रश्न, ऑगस्ट 25 मध्ये भारतातील पहिल्या प्राण्यांच्या स्टेम सेल बायोबँकचे उद्घाटन कोठे झाले? तर लक्षात ठेवा, तो हैदराबादमध्ये झालेले आहे. भारताची पहिली प्राणी स्टेम सेल बायोबँक हैदराबादच्या गचीबोवली येथे राष्ट्रीय प्राणी जैवतंत्रज्ञान संस्था येथे सुरू झाली. उद्घाटन केंद्रीय मंत्री डॉक्टर जितेंद्र सिंह. उद्देश पुनरुत्पादक पशुवैद्यकीय जैवतंत्रज्ञान प्रगतीसाठी.
ठीक आहे. नववा प्रश्न, न्यूझीलंडमधील दुर्मिळ निळ्या गुलाबी रंगाचा मशरूम अलीकडेच भारतात कोणत्या राज्यात आढळला? तर तो तेलंगणामध्ये आढळला आहे. ठीक आहे. भारतातील तेलंगणामधील कोमाराम भीम आसिफाबाद जिल्ह्यातील कागजनगर जंगलात तो आढळलेला आहे, लक्षात ठेवा. निळा पिंक मशरूम असतो, तो न्यूझीलंडमध्ये आढळतो, पण तो आता तेलंगणामध्ये सुद्धा आढळलेला आहे. दहावा प्रश्न, PM E drive योजनेचा कालावधी किती वर्षांनी वाढवण्यात आला आहे? पाहायला गेलं तर 2 वर्षांनी वाढवण्यात आलेला आहे. काय पाहूया आपण. योजनेचे नाव PM E drive योजना, देशात इलेक्ट्रिक वाहनांना प्रोत्साहन देणे, EV. तारीख लॉन्च तारीख 29 सप्टेंबर 24, कालावधी 24 ते आता मार्च 26 पर्यंत, तो 28 पर्यंत आता वाढवण्यात आलेला आहे. बजेट 10,900 कोटीचा, अनुदान इलेक्ट्रिक वाहन खरेदीसाठी सबसिडी माफत दुचाकी व तीन चाकी 31 मार्च 26 पर्यंत, आता बस ट्रक रुग्णवाहिका 31 मार्च 2028 पर्यंत, म्हणजे 2 वर्ष आता तो वाढवण्यात आलेला आहे. 11वा प्रश्न मित्र हो, हैदराबाद स्थित स्पेस टेक स्टार्टअप ध्रुव स्पेसने सुरू केलेल्या पहिल्या व्यावसायिक अंतराळ मोहिमेचे नाव काय आहे असं आपल्याला विचारलंय, तर लीप 1 असं त्याचं नाव आहे, लक्षात ठेवा. पुढं 12वा प्रश्न, अलीकडेच अगल विलाकू नावाची योजना कोणत्या राज्यात सुरू करण्यात आलेली आहे? तर ती तमिळनाडूमध्ये सुरू करण्यात आलेली आहे. 13वा, भारतीय सैनिकांसाठी महाराष्ट्रातील कोणत्या पक्षाने श्रीनगर येथे जाऊन सिंदूर महारक्तदान हा उपक्रम राबवत रक्तदान केले? तर एकनाथ शिंदे यांच्या पक्षाने, एकनाथ शिंदेचा शिवसेना पक्षाने करण्यात आलेले आहे. 14वा, फिफाने महिलांसाठी भारतातील पहिली प्रतिभा अकादमी कोठे उघडली आहे? तर ती हैदराबादमध्ये उघडलेली आहे. 15वा प्रश्न, आंतरराष्ट्रीय युवा दिवस कधी साजरा केला जातो? तर तो 12 ऑगस्ट रोजी साजरा केला जातो. 16वा, कोणत्या राज्यातून पुनौरा धाम येथे देवी सीता मातेला समर्पित मंदिर बांधले जाणार आहे? तर ते बिहारमध्ये बांधले जाणार आहे, लक्षात असावं. पुढे नेक्स्ट क्वेश्चन 17वा, चीनमध्ये कितवे शांघाय शिखर परिषद 25 आयोजित करण्यात येणार आहे? तर ते 25वे आयोजित करण्यात आले आहे. 18वा, अंडर 19, बघा 17वा प्रश्न हा झाला, आता पाहतोय आपण 18वा, अंडर 19 आशियाई बॉक्सिंग अजिंक्यपद स्पर्धेत भारतीय खेळाडूने किती पदके जिंकली आहेत असा आपल्याला प्रश्न विचारलेला आहे. किती पदके जिंकली आहेत? टोटल 14 पदके जिंकली आहेत.
19वा 2025च्या कॅनेडियन ओपनमध्ये महिलांचे एकेरी विजेतेपद कोणी जिंकलेले आहे? तर लक्षात ठेवा, विक्टोरिया मोमको यांनी जिंकलेले आहेत, हे माहीत असणं आपल्याला आवश्यक आहे. नेक्स्ट क्वेश्चन 20वा, राजस्थानमधील खैरथल जिल्ह्याचे नाव बदलून काय करण्यात आलेले आहेत? तर भर्तृहरी नगर असं करण्यात आलेले आहे. आणि आपल्या सर्वांसाठी आजचा प्रश्न, 15वी हॉकी इंडिया ज्युनियर महिला राष्ट्रीय अजिंक्यपद 25 विजेता संघ कोण आहे असं विचारले. ऑप्शन आहे पंजाब आहे, हरियाणा आहे, महाराष्ट्र आहे, गोवा आहे. कमेंटमध्ये सांगावं आपण उत्तर काय असणार आहे. बिंदास उत्तर द्यायचं, उत्तर चुकू दे, उत्तर बरोबर असू दे, पण कॉन्फिडन्सली आपण एक उत्तर देत जा. आणि सर्वप्रथम आपल्याला मित्र हो, आज संपूर्णपणे पुन्हा एकदा Dhyasvardicha सर्व टीम्सकडून आपल्याला स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, आपल्या प्रत्येक इच्छा आकांक्षा पूर्ण व्हाव्या. पुढच्या वर्षी प्रत्येकाने अधिकार पदावर ज्या ज्या तुमच्या इच्छा आकांक्षा आहेत त्या परिपूर्ण आपल्या व्हाव्या आणि संपूर्णपणे पूर्ण व्हाव्या. ठीक आहे, आपण उद्या याच टाईम रोजी भेटू मित्रांनो. धन्यवाद, thank you.